पारनेर तालुक्यातील दैठणे गुंजाळ या ठिकाणी डोंगरवाडी परिसरातील मनीषा सुरेश जासूद वय पंचेचाळीस हिचा तीक्ष्ण हत्यारानं गळा कापून खून करण्यात आला. तर यातील आरोपी दोन दिवस फरार होता. पारनेरचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांनी पोलीस अधीक्षक यांच्या नेतृत्वाखाली टीम तयार करून आरोपी सुरेश नामदेव ढगे वय पंचेचाळीस याला भिवंडी या ठिकाणी सापळा लावून अटक केली. मनीषा सुरेश जासूद हिच्याशी संबंध होते, तर आर्थिक वादामुळे मी तिचा खून केला असं आरोपीनं कबूल केलंय.
दिनांक तेवीस तीन दोन हजार एकोणीस रोजी रात्रो साडेदहा वाज अकरा वाजताच्या सुमारास पोलीस ठाणेस एका इसम नामे संदीप सुरेश जा जासूद राहणार दैठणे गुंजाळ तालुका पारनेर यांनी टेलिफोनद्वारे माहिती दिली की त्यांची आई जी मनीषा सुरेश जासूद वय वर्ष बेचाळीस हिचा कोणीतरी खून केलेला आहे आणि पोलिसांनी त्याची मदत त्यांनी मागितली. त्याप्रमाणे आम्ही स्वतः माझा स्टाफ घेऊन आमचे S D P O Shri Manish Kalwane साहेब असे आम्ही तत्काळ त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी श्रीमती मनीषा सुरेश जासूद वय वर्ष बेचाळीस राहणार दैठणे गुंजाळ तालुका पारनेर यांचा मृतदेह पडला होता. त्यांचा गळा कोणत्या तरी धारदार तीक्ष्ण अशा हत्याराने कापल्याचे दिसून येत होते. घराशेजारीच असलेल्या मोकळ्या मैदानामध्ये त्यांचा मृतदेह आढळून आल्यानंतर आम्ही डॉग स्क्वॉडला बोलवलं. डॉग स्क्वॉडनं त्या ठिकाणी पाहणी केली. डॉग घराभोवतीच फिरला. आम्ही त्यानंतर रितसर तो पंचनामा करून बॉडी ताब्यात घेतली. मयत स्त्रीचा जो मुलगा आहे संदीप सुरेश जासूद यानं त्यांच्या घरी त्यांच्या आईबरोबर आईचा मित्र जो सुरेश ढगे राहणार चांबोडी तालुका श्रीगोंदा हा याने त्याचा खून केला असावा अशी शंका व्यक्त केली. आम्ही सविस्तर चौकशी केली असता मनीषा जासूद व सुरेश ढगे यांचे गेल्या सन दोन हजार बारापासून अनैतिक संबंध असल्याचे तपासामध्ये निष्पन्न झाले आणि हा सुरेश ढगे वारंवार तिच्या घरी येत होता हे त्याच्या मुलांना सुद्धा पसंत नव्हते आणि त्या सुरेश ढगेनं काहीतरी वाद उकरून काढून या आमच्या आईला मारलं असे त्यांनी फिर्याद दिल्यानंतर ती पारनेर पोलीस कलम गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे आठ ऑब्लिक एकोणीस कलम तीनशे दोन प्रमाणे फिर्याद दाखल केली आणि तपास सुरू केला असता चांबोडीला जाऊन हा सुरेश ढगे श्रीगोंद्याच्या चांबोडीमध्ये राहतो, त्याच्या घरी जाऊन बघितलं पण त्या ठिकाणी तो काही मिळून आला नाही. आम्ही तांत्रिक माहितीच्या आधारे त्याचा शोध घेता रविवार, सोमवार आणि मंगळवारी संध्याकाळी रात्री आम्हाला उशिरा माहिती मिळाली की हा सुरेश ढगे हा त्याचा भिवंडी येथे राहणारा भाऊ याच्याकडे भिवंडीला जाणार आहे. आम्ही तत्काळ एक पथक तयार करून त्या ठिकाणी रात्री गेलो. त्या ठिकाणी घरी सुरेश ढगे यास पकडलं, तो पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना पकडलं, त्याला ताब्यात घेतलं आणि पोलीस ठाण्याला आणून त्याच्याकडे चौकशी करता त्याने सांगितले की त्याचे या मनी मयत मनीष मनीषा सुरेश जासूद राहणार दैठणे गुंजाळ या स्त्रीबरोबर गेल्या दहा वर्षापासून संबंध असून या ठिकाणी तो वारंवार जात असे. सदर मयत स्त्रीने आता त्याच्याकडे ट्रॅक्टर घेऊन माझ्या मुलांना ट्रॅक्टर घेऊन दे अशी मागणी करून वारंवार त्याचा पिछा केला, नाही तर तुझ्यावर बलात्काराची खोटी केस दाखल करीन अशी तंबी दिल्यामुळं तो वारंवार नैराश्याच्या गर्तेमध्ये होता. अखेर त्यानं तेवीस तारखेला शिवजयंतीच्या दिवशी त्याने निर्णय घेतला की एक तर तिच्याशी बोलायचं आणि हा विषय संपून टाकायचा. त्याप्रमाणे त्यानं हातार घेऊन तो मोटरसायकलनं दैठणे गुंजाळ या ठिकाणी गेला. घरी गेल्यानंतर त्या दोघांची आपसामध्ये बाचाबाची झाली आणि बाचाबाचीनंतर सुरेश यानं तिच्यावरती वार केले. ती पळून जाऊ लागली. घराच्या बाहेर पळून जात असताना तिला घराच्या शेजारीच पकडले आणि तिचा गळा चिरून तिचा निर्घृणपणे खून केलेला आहे. सुरेश ढगे यानं या अनैतिक संबंधाच्या हव्यासापोटी हा गुन्हा केल्याची कबूल केलेली आहे. सुरेश ढगे याला रात्री उशिरा अटक केलेली आहे. आज रोजी त्याचा पोलीस कस्टडी रिमांड घेऊन अधिक तपास करीत आहोत.
तर पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली Arvind Bhingardive, police constable Shivaji Kawade, police Naik Vinod Borge, police constable Mahesh Awhad हे या घटनेचा पुढील तपास करतायत. पप्पू पायमोडेसह Vijay Raskar, C news Marathi, Parner.